आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी मला जे आवडत नाही तेच केलं. हो, उपमा मला आवडतच नाही अजिबात, पण मी आज जो केला ना, माझा तो फेवरेट पदार्थ झाला मॉर्निंग नाश्त्याचा. चला तर मग तुम्हाला पण दाखवते कसा केला. हा एकदा करून बघितलात ना तुम्ही तर शंभर टक्के सांगितले तुम्ही दोन तीन दिवसांनी पुन्हा पुन्हा बनवाल उपमा, किंवा काही लोक Upit म्हणतात, जे काही तुम्हाला आवडेल ते नाव द्या. चला तर मग मी कसा बनवला उपमा आज नवीन पद्धतीने आणि एक नवीन ट्रिकसुद्धा दाखवली आहे पुढे, ती नक्की पहा. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्णपणे बघा. चला तर मग मी इथे आपला जाड रवा जो रेग्युलर असतो तो घेतलेला आहे एक कप. तो चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे चार ते पाच मिनटं, आणि एक दोन मिनटं भाजून झाला की एक टेबलस्पून मी घी टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि घी टाकल्यानंतर एवढा सुगंध छान सुटला होता ना या रव्याला भाजताना, असं वाटत होतं कधी बनतं एकदाच आणि कधी मी खाते. त्यानंतर लगेचच मी इथे कढईमध्ये एक चमचा पुन्हा घी घातलेला आहे आणि त्यामध्ये लगेचच शेंगदाणे टाकले आहेत मी एक टेबलस्पून, ते भाजून घ्या. त्यानंतर लगेचच काजू टाकलेले आहेत, एक चमचा उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ, हे आपल्याला नंतर लागणार आहेत. हे व्यवस्थित भाजून घ्या, एका वाटीमध्ये काढून ठेवा बाजूला. इथे मी साईडला ठेवले आहेत. आता आपण कढईमध्ये पुन्हा तेल गरम केलं आहे. लगेचच मी तापल्यानंतर राई टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर लगेचच कांदा टाकला, दोन ते तीन मिरच्या टाकल्या आहेत. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर एक मिरची टाकली तरीही चालेल. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. लगेचच गाजर एक चमचा किसून टाकायचा आहे आणि अतिशय छान टेस्ट येते, एवढी छान टेस्ट येते ना, तुम्ही खरंच नेहमी सगळ्या पदार्थांमध्ये गाजर वापराल, एवढी छान टेस्ट येते. अर्धा चमचा काळी मिरी, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यासोबतच एक चमचा साखर टाकून द्या, याने आपली टेस्ट अजून बॅलन्स होऊन जाते. आता यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते सगळे टाकून द्या. त्यानंतर लगेचच आपल्याला आपला जो रवा भाजून घेतला होता तो टाकून द्या. व्यवस्थित पुन्हा एक मिनटं सगळं हलवून त्यामध्ये पाणी टाका. पाणी दोन वाटी टाकून द्या. जेवढा आपला आपण रवा घेतला आहे त्याच्या डबल पाणी वापरायचं आहे याची इथे, आणि झाकण लावून शिजवायला ठेवला. साधारण पाच मिनिटानंतरच मी इथे लगेचच झाकण उघडून बघितलं तर हा अशा पद्धतीने ऐंशी टक्के शिजलेला होता. त्यानंतर लगेचच आपले जे मेन इन्ग्रेडियंट्स आहेत, सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे दही, फेटाळलेलं दही घ्यायचं आहे आपल्याला. ते इथे मी पाव वाटी घेतलेलं आहे, अर्धा वाटी घेतलं तरी चालतं. आणि अतिशय छान टेस्ट येते. आपला उपमा इतका भारी होतो ना, दहीमुळेच मला उपमा खूप आवडायला लागला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, असा उपमा करून बघाच तुम्ही, आणि मलासुद्धा कॉमेंट करून सांगा कसा झालेला आहे तुमचा उपमा. आणि माझीसुद्धा रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपला उपमा खाण्यासाठी रेडी झालेला आहे आणि गरमागरम चहासोबत सर्व करा. पदार्थ जुनाच आहे पण पद्धत अगदी नवीन वापरली आहे. अशाच नवीन पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी मित्रांनो पुन्हा भेटू आपण एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझ्या व्हिडिओ पाहत राहा.